आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून अजित पवारांनी तयार केलेली जाहिरात चर्चेत आली आहे आणि या जाहिरातीत प्रत्यक्ष कुणा कुणाही माणसाने काम केलेले नाही, तर एआयने माणसाची हुबेहूब प्रतिकृती बनवून अभिनय साकारला आहे. अजित पवारांची ही जाहिरात सध्या चर्चेत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून अजित पवारांनी तयार केलेली ही जाहिरात सध्या चर्चेत आहे. या जाहिरातीत प्रत्यक्ष कुणीही माणसाने काम केलेले नाही.
शेतकऱ्यांना दिवसाच वीज देणार आहे, रात्री वीज देणार नाही. बिबट्या यायचं कारण नाही, विंचू साप काटा त्याचं कारण नाही. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप साडेआठ लाख पंप. आता पुढचं बिल भरायचं नाही आणि मागचं द्यायचं नाही.
आता पुढचं बिलच भरायचं नाही.
आणि मागचंही द्यायचं नाही.